लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करता आदर्श आचारसंहिता लावण्यात आली आहे. सदर आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्याच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारचे बॅनर्स, पोस्टर्स, फलक व इतर माध्यमातून जाहिरात करायची असल्यास सदर नियमातील नियम 17 ख व नियम 19 व इतर तरतुदी अन्वये महानगरपालिकेची परवानगी घेणं बंधनकारक आहे. अन्यथा maharashtra मालमत्तेचं विरूपण केलं म्हणून अधिनियम 1985 मधील 3 व 4 अन्वये शिक्षा केली जाईल, असं मनपा आयुक्त देविदास पवार यांनी सांगितलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत नगरपालिका, महापालिका व ग्रामपंचायतमध्ये जाहिरात जर प्रसिद्ध करायची असेल तर जाहिरात प्रसिद्धी नियमानुसार 1922चे नियम आहेत, त्याच्यानुसार महापालिकेची परवानगी घेणे बंधनकारक आहे. ते मग महापालिकेची जागा असेल, शासकीय जागा असेल किंवा खाजगी इमारत असेल किंवा खाजगी जागा असेल किंवा मोकळी जागा असेल, याच्यावर जाहिरात परवानगी घेतल्याशिवाय महापालिकेची आपला जाहिरात प्रसिद्ध करता येत नाही. आणि जर जाहिरात प्रसिद्ध केली तर याच्यामध्ये अनधिकृत जाहिरात किंवा मालमत्ता विरूपण प्रतिबंधक कायद्यानुसार याच्यावर गुन्हे दाखल होत असतो. त्यामुळे नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण बगर परवानगीची जाहिरात करू नये, अन्यथा महापालिका गुन्हा दाखल करेल याची नोंद घ्यावी. तसेच आता सध्या आचारसंहिता असल्यामुळं याबाबत कडक कारवाई करण्यात येईल याची सुद्धा नोंद घ्यावी.